नमस्कार. भाजपाने निंबाळकरांच्या उमेदवारीची घाई केली आणि माढ्याची सोपी लढाई अवघड झाली. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चा ही माढा मतदारसंघाची झाली. माढ्यातून इच्छुक असलेले मोहिते पाटील यांना विश्वासात न घेताच भाजपाने पहिल्याच यादीत विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. तसेच भाजपाने सर्वात सोपी असणारी माढ्यातील निवडणूक अवघड करून टाकली. निंबाळकरांच्या उमेदवारीमुळे मोहिते पाटील यांना तयारी करायला पुरेसा कालावधी मिळाला. या कालावधीत मोहिते पाटील यांनी मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी करत निंबाळकरांना कडवे आव्हान देण्याइतपत अनुकूल परिस्थिती निर्माण करण्यात यश मिळवलं. पुढे त्यांना शरद पवारांबाबत असलेली सहानुभूतीची जोड मिळाली आणि अवघ्या काही दिवसात मोहिते पाटील यांनी निंबाळकरांना कडवी टक्कर दिली. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही मोहिते पाटील यांनी माघार घेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी मान्य केली होती. मात्र निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात गेल्या पाच वर्षापासून अंतर्गत संघर्ष धुसफुसत होता. त्यामुळे भाजप श्रेष्ठींनी सोयीप्रमाणे दुर्लक्ष केलं. मोहिते हे भाजप सोडून कोठे जातील असा एक प्रवाह भाजपामध्ये होता. त्यातून निंबाळकरांनी उमेदवारी माढ्यातून पुन्हा जाहीर केली. वास्तविक पाहता माढा लोकसभा मतदारसंघाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपाकडून इच्छुक होते. मोहिते पाटील आणि निंबाळकर दोघांकडून भाजपाच्या उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू होते. त्यामुळे या दोघांपैकी कोणाला उमेदवार मिळणार याची उत्सुकता होती. वाद नको म्हणून दोघांपैकी तिसरा उमेदवार देऊ शकतो अशी चर्चा होती. मात्र महाराष्ट्र भाजपाच्या तेरा मार्च रोजी जाहीर झालेल्या पहिल्या यादीतच निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याच ठिकाणी भाजपाने सर्वात सेफ असलेल्या मतदारसंघात आपल्या पायावर धोंडा मारून घेतला, कारण मोहिते पाटील यांना डावलल्याची नाराजी कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच अर्ज भरण्यापर्यंत मोठा कालावधी मोहिते पाटील यांना मिळाला. भाजपाकडून निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघात भेटीगाठीला सुरुवात केली. त्या अगोदरही ते फिरतच होते, मात्र एवढा जोश दिसला नव्हता. निंबाळकरांना उमेदवारी दिल्यामुळे डावलले गेल्याची नाराजी मोहिते पाटील समर्थकांमध्ये दिसून आली. उमेदवारी डावलल्यानंतर मोहिते यांनी भेटीगाठीची सुरुवात करमाळ्यातून केली. संपूर्ण मतदारसंघात भेटीगाठी घेतल्यानंतर कार्यकर्त्यांचा अंदाज घेऊन मोहिते पाटील यांनी भाजपाच्या विरोधात जाऊन राष्ट्रवादीत प्रवेश करून राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली. मोहिते पाटील भाजपाच्या विरोधात जातील असे भाजपाच्या नेते मंडळींना आणि जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांना वाटत नव्हते.
महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी उमेदवारीसाठी वाद होता त्या सर्व ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यात भाजपाकडून वेळ देण्यात आला. माढ्याबाबत मात्र असे झाले नाही. त्याचाच फायदा उठवत मोहिते पाटलांनी मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी केली आणि पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत ही निवडणूक लढवली. कदाचित भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यास वेळ काढूपणा केला असता तर मोहिते पाटलांना संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करण्यास तेवढा वेळ मिळाला नसता. भाजपाच्या वरिष्ठांनी आपल्या मागणीचा विचार केला ही भावना मोहिते पाटील व त्यांच्या समर्थकांमध्ये निर्माण झाली असती आणि माढा लोकसभा मतदारसंघात वेगळी लढत पाहावयास मिळाली असती. पण माढ्यात भाजपाला उमेदवारी जाहीर करण्याची अतिघाई नडल्याचे मानले जात आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कोणतीही अपेक्षा न ठेवता भाजपाने दिलेल्या उमेदवारांना निवडून आणण्याच्या मोहिते पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली होती. त्यामुळे यावेळी भाजपाकडून आपल्यावर अन्याय झाल्याच्या भावना जनमानसात आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्यात मोहिते पाटील यांना यश आले. तसेच शरद पवारांबद्दल असलेली सहानुभूती याचाही त्यांना फायदा झाल्याचे मतदानातून दिसून आले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.